नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ज्या व्यक्तींचे गुडघे दुखत असतील अशा व्यक्तींकरता अगदी भन्नाट जुनाट व शंभर टक्के अवघ्या तीन दिवसातच फायदा देणारा उपाय घेऊन आले आहे. हा उपाय जो आहे ना, हा उपाय बऱ्याच जणांनी केलेला आहे व त्या लोकांना यापासून फायदा देखील झाला आहे. इतका परिणामकारक व फायदा देणारा हा उपाय आहे. परंतु करताना किमान तीन दिवस कंटिन्यू करा, म्हणजे याचा आपल्याला पूर्णपणे फायदा जाणवेल. तर आपले गुडघे कितीही भयंकर दुखत असो, कॅल्शियम कमी झालेले असो, गुडघ्यांचे ऑपरेशन जरी करायला लावले असेल ना, तरी देखील या भन्नाट उपायांनी नक्कीच फायदा जाणवणार आहे. कारण उपायच इतका सुंदर आहे की ज्यामुळे शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहतच नाही. तर यासाठी एक लोखंडाचे पात्र घ्या आणि यामध्ये साधारण एक ते दीड चमचा भरून गूळ चिरून टाकायचा आहे. आणि हे जे पात्र आहे हे गॅसवर ठेवा व मंद आचेवर ठेवून यामध्ये साधारण दोन चमचे भरून राईचे म्हणजेच मोहरीचे तेल टाका किंवा मोहरीचे तेल जर नसेल तर याऐवजी तिळाच्या तेलाचा वापर केला तरी देखील चालेल. व याप्रमाणे हे उकळायला आले की यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा भरून ओवा म्हणजेच अजवाईन आणि पाव चमचा भरून यातच आपल्याला हळद पावडर टाकायची आहे. व गॅस बंद करून हे छान असे एकजीव करून घ्या. अगदी छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. याप्रमाणे हे छान मिक्स झाले की आपली क्रीम जी आहे ही तयार झाली आहे असे समजावे. तर आता या क्रीमचा वापर कसा करावा, तर आपल्या गुडघ्याला लागेल इतका कॉटन म्हणजेच कापूस घ्यायचा आहे. हा याप्रमाणे पसरवून घ्या आणि हे जे मिश्रण आहे ना, हे मिश्रण यावर टाकायचे आहे. याप्रमाणे हे यावर पसरवून घ्या. संपूर्ण मिश्रण यावर टाकायचे आहे. हे बघा, याप्रमाणे आपल्या स्किनला सहन होईल इतपत हे गरम असावे, परंतु चटका बसू नये इतपत गरम असताना हे जे आहे हे घ्यायचे आहे व ज्या ठिकाणी आपल्याला गुडघ्याला दुखते त्या ठिकाणी गुडघ्यांवर हे ठेवून द्या आणि याप्रमाणे पट्टीने किंवा एखाद्या कॉटनच्या रुमालाने कपड्याने हे छान बांधून घ्यायचे आहे. हे आपल्याला रात्री झोपण्यापूर्वी करायचे आहे. रात्री झोपण्यापूर्वी केले की सकाळपर्यंत याचा आपल्याला फायदा जाणवतो. आणि हो, ही जी पट्टी आहे ही सकाळी अलगदपणे पुन्हा काढून घ्या व दुसऱ्या दिवशी रात्री पुन्हा नॉर्मल तव्यावर गरम करून घ्या व पुन्हा गुडघ्यावर लावून घ्या.
असे ही एक पट्टी आपण तीन दिवस वापरू शकतो. अवघ्या तीन दिवसातच आपले जे दुखणे आहे हे गायब झाल्याचे आपल्याला लक्षात येणार आहे. आणि जर अति जास्त त्रास असेल तर पुढे देखील तुम्ही हा उपाय कंटिन्यू करा, कारण यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.